जय जवान, जय जवान, जय किसान.
यानंतर सर यांना या ठिकाणी मानाचा मुद्रा करू आणि सर्व महापुरुषांना या ठिकाणी मानाचा मुद्रा करतो. ज्यांनी ज्यांनी या शेतकऱ्यांच्या आणि मराठा आरक्षण असेल आणि अन्यायाच्या विरोधात लढा असेल असे यांनी निस्वार्थीपणे लढला त्यांना या ठिकाणी मानाचा मुद्रा करतो. आणि भावांनो, आताच्या ठिकाणी माझ्या आधी या ठिकाणी चंद्रशेखर पाटील असतील, डॉक्टर आदित्य साळुंके असतील, राजीव भाऊ जगदाळे असतील, बाळा पाटील जाधव असतील, प्रमोद भाऊ या ठिकाणी मगर असतील, या ठिकाणी आकाश गोरे असेल, त्यानंतर या ठिकाणी आपले वैभव असेल साळुंके, संतोष पाटील गोरे असतील, N D Nikam N D Nikam असेल, सर्वच या ठिकाणी आमची पत्नी अर्चना असेल, सर्वांनी आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त केले. या मनोगतातून या ठिकाणी आणि सर्व या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी सर्व शेतकरी आणि मराठा बांधव आणि ज्यांना वाटतं मराठ्यांचा आरक्षणाचा लढा योग्य आहे असे सर्व उपस्थित या ठिकाणी. तर इथं वेगवेगळ्या जातीचे देखील या ठिकाणी बघितलं आपण तर या ठिकाणी संतोष भाऊ भारती भारतीय अंतरगावकर, आता मराठ्याचा विषय होता तरी त्यांचं निवेदनात नाव आहे. आणि त्यानंतर आपले रवींद्र भाऊ सोनवणे नाभिक समाजाचे तरी देखील त्यांचं या ठिकाणी या ओबीसी प्रवर्गातून तरी देखील नाव आहे. म्हणजे आपण या ठिकाणी बघत असेल या ठिकाणी उद्धव मोरे हे आदिवासी समाजातून येतात. आपण जर सर्व बघितलं म्हणजे सांगायचं कारण काय की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा प्रकार जाती संघटित करून या ठिकाणी अन्यायाच्या विरोधात लढा दिला. तोच लढा या ठिकाणी आपण त्यांचे मावळे म्हणून आपण या ठिकाणी खऱ्या अर्थानं दिला पाहिजे आणि तोच प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी आजपर्यंत तुम्ही आम्ही सर्व करत आलेलो आहे आणि पुढे आपण या ठिकाणी करत करत राहणार आहे. तरी माझी या ठिकाणी आलेल्या शासन प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की या महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे शाखा जे व्यवस्थापक आहे त्यांना या ठिकाणी कळकळीची विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या या समस्याच्या बँकेच्या होडच्या आहे, बाकीचा हा विषय सर्वांनी सांगितला, त्याविषयी यांनी या ठिकाणी ऐकून घेतलं पाहिजे. या ठिकाणी त्यांनी ते प्रश्न सोडवले पाहिजे. जसे या ठिकाणी वैजापूर येथे दहा दिवस या ठिकाणी अर्चनेने या ठिकाणी अन्न त्याग करून उपोषण केलं, त्यावेळेस या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामधील या ठिकाणी होल्ड काढण्यात आलेले होते, तेव्हा याचे होल्ड गोठवले होते. त्यानंतर या ठिकाणी परत आंदोलनाची धार कमी झाल्याच्या नंतर या ठिकाणी ते परत या ठिकाणी बँकेला होल्ड लावण्याचे काम असे या ठिकाणी करत असतात. हे कर्जवसुलीचे प्रकार आहे. बँकेला होल्ड लावलं म्हणजे कर्ज खात्यामध्ये रक्कम जाते आणि कर्ज खात्यात रक्कम गेले म्हणजे सरकारला जी कर्जमाफी द्यायची आहे त्याच्यातून संख्या कमी होते आणि तो राजू भाऊ तो माणूस या ठिकाणी चालू बाकीमध्ये येतो आणि यांचा आकडा कमी होतो. एकीकडे म्हणायचं आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ आणि एकीकडे खात्याला होड लावायचे सांगायचे, म्हणजे शेतकरी कुठून तरी एका प्रकार कमी करायचा आणि उरलेल्या मोजक्या लोकांना या ठिकाणी कर्जमाफी द्यायची आणि वरून कोणत्या हानी हिंडायच्या छाती पिटीत हिंडायची, आम्ही कर्जमाफी केली, आम्ही कर्जमाफी केली आणि त्याच्या जवावरती सरकार आणायचं आणि पुन्हा या ठिकाणी हे शेतकऱ्यांना लुटून या ठिकाणी खायचं. म्हणून आजचा या ठिकाणी महत्वाचा प्रश्न आहे की आम्ही जर रस्त्यावर उतरलो आम्हाला काही गुन्ह्याची भेव नसते साहेब. पोलीस प्रशासनाच्या ठिकाणी अधिकारी आले त्यांना विनंती आहे, आज या ठिकाणी निदर्शन आंदोलन का ठेवलं? निदर्शन आंदोलन आम्ही राजे भाऊ सगळे या ठिकाणी चंद्रशेखर पाटील सगळ्यांनी चर्चा केली. त्या ज्या निवेदनाच्या याच्यामध्ये यांचे बाळा पाटील सर्वांनी प्रमोद भाऊ, तर त्यामध्ये या ठिकाणी असं ठरवलं त्यांना रस्त्यावर उतरल्याच्या नंतर विनाकारण गुन्हे होत्या ज्या सामान्य भरडल्या जात्या, म्हणून आपण याला जाग आणण्यासाठी निदर्शन आंदोलन करू. तर निदर्शन आंदोलन करून त्यांना जर या ठिकाणी जाग येत नसेल तर मग या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरू शकतो आणि तुमच्या कार्यालयावर चालून येऊ शकतो आणि बँके काही लांब नाही, त्या बँकेत हातावर घुसू शकतो आणि तुम्हाला बाहेरही ओढू शकतो. एवढी या ठिकाणी धमक या ठिकाणी आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये या ठिकाणी करून दाखवलेली आहे. परंतु या ठिकाणी आम्हाला एकच सांगायचं आहे की लोकप्रतिनिधी आणि यांना जाग आणण्यासाठी खऱ्या अर्थाने हे निदर्शन आंदोलन आहे. दादाभाऊ चंद्रशेखर पाटील या ठिकाणी जर यांना जाग आली नाही आणि जर यांना जाग येत नसेल तर या ठिकाणी मग नाविलाजानं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण करावा लागेल आणि जर तो होऊ द्यायचा नसेल तर मॅनेजर साहेबांनी इथं आलं पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी आहे, आपण या तालुक्याचे म्हणून या तालुक्याचे लोकप्रतिनिधी बोलू, बाहेरच्या तालुक्यामध्ये सुद्धा जे लोकप्रतिनिधी आहे, माझे आमदार असतील, माझे आमदार असतील, त्यांनी केलं पाहिजे. नाहीतर आता नुसतं तुमच्या घरासमोर बसलो होतो, हजारोच्या संख्येने तुमच्या कार्यालयात चालून जाऊ आणि नुसतं आजी आमदारच नाही तर माझ्या आमदारांना पण सांगणे, माझे खासदार यांना सर्वांना सांगणे की आम्ही सर्व या ठिकाणी तुम्हाला गावोगाव बंद करू फिरू देणार नाही. म्हणून या ठिकाणी महत्वाचा प्रश्न असा आहे की बँकेच्या संदर्भात मॅनेजर साहेब पुढे एक मिनिट ऐकून घ्या. तीस सदोतीस गुन्हे काय वाकडे करायचं होऊ द्या. त्या ठिकाणी लोक लोकांचा खून करून जेलमध्ये चालले आणि तुम्ही जर आम्ही या ठिकाणी लोकांचा समस्या म्हणलं सोडून जर जेलमध्ये जात असेल याच्यापेक्षा मोठा आनंद काय आहे? आता सव्वीस जानेवारी झाली, प्रमोद भाऊ, राजू भाऊ, बाळा पाटील, आता सव्वीस जानेवारी झाली, अरे देशाला स्वातंत्र्य कधी मिळालं? अरे बलिदान झाले त्या ठिकाणी त्यांनी गोळ्या झेलल्या आणि घातल्या, त्यावेळी या ठिकाणी खऱ्या अर्थाने देशाला स्वातंत्र्य मिळालं. मग तुम्ही आम्ही काय गुन्ह्याला घाबरणार आहे का? या ठिकाणी गुन्ह्याला घाबरणाऱ्या अवलादी आलेल्या नाही हे ध्यानात ठेवा.
तिथे मर्दाच्या अवलादी या ठिकाणी आलेल्या आहे, कारण हे गुन्ह्याला घाबरत नाही. त्याला माहिती अजय पाटलाचं आंदोलन जर त्यांनी छेडलं तर गुन्हे होऊ शकतात बुवा. ते बियात घुसून बसलेले तिथे मर्दाच्या अवलादी निर्माण झाले आलेले आहे आणि यांना कुठलाही भेव वाटत नाही. ते बँकेत घुसू शकतात, कुठेही घुसू शकतात. एवढी धमक या उपस्थित प्रत्येकापैकी. आणि म्हणून या ठिकाणी आता मी थोडं विषयांतर केलं, परंतु काय करावं, स्वतःला कंट्रोल होत नाही. या सर्व तुमच्या आमच्या भावना आहे. मॅनेजरच्या साहेबाचे गेला ते म्हणतात कर्ज आहे, कर्ज भरा. त्यानंतर एखाद्या गेला माझं होल्ड काढा, तुझ्या बापानं पंजाने कर्ज घेतलेलं आहे, तुझा होल्ड निघणार नाही. त्यानंतर या ठिकाणी बचत गटाचा विषय.